तिकडे जळगाव शहरामधील महापालिका क्षेत्रामध्ये असलेल्या सिद्धार्थनगर भागामध्ये गेल्या दोन दशकांपासून पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना वणवण भटकावं लागत असून कर भरून सुद्धा महापालिकेकडून पिण्याचं पाणी देण्यास टाळाटाळ केली जाते असा आरोप परिसरातील नागरिकांनी केला. पिण्याचं पाणी मिळत नसल्यामुळे विकत घेतलेल्या बोरिंगच्या पाण्यावर परिसरामधील नागरिकांना आपली तहान भागवावी लागतीये. बोरिंगच्या पाण्यामुळे मात्र विविध आरोग्यांच्या समस्यांना सुद्धा आता या परिसरातील नागरिकांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे किमान पिण्याचं पाणी मिळावं अशी मागणी या परिसरामधील रहिवाशांकडून केली जाते. या सगळ्या संदर्भात आढावा घेत नागरिकांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
या उन्हाळ्यातही खरं तर अद्यापही महा खरं तर या नागरिकांपर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळे महापालिकेचं पिण्याचं पाणी आपल्याला केव्हा मिळणार याचीच प्रतीक्षा खरं तर येथील रहिवाशांना आहे. आपल्यासोबत काही येथील महिला देखील आहेत. मावशी, काय सांगणार, किती वर्षापासून आपल्या या परिसरात पाणी मिळत नाहीये?
वीस वर्षापासून दादा, वीस वर्षापासून आमच्याकडे पाणीच नाही आहे. आतापर्यंत आम्ही बोरिंगचंच पाणी वापरलं, ते पण पाचशे रुपये महिना. आता ते पण नाही म्हणता आम्हाला. घरपट्टी तर आम्ही भरताय ना, कशाची भरताय? आम्हाला पाणीच नाही तरी पण आम्ही भरतो. मग त्याच्यासोबत तुम्ही आम्हाला नळपट्टी द्या, आम्हाला नळ लावून द्या. किती दिवस आम्ही बोरिंगचं पाणी पिणार? खूप वीस वर्षापासून श- सहन करतात. लहान लहान मुलं आहे आमचे, त्यांना स्टोनचं तकलीफ चालून गेलेली आहे. गावगावी पाणी नाही तसं तर आपल्या एवढ्या मोठ्या शहरात, जळगाव शहरात, तुम्ही जळगाव शहरात असल्यावर आम्हाला नळाचं पाणी नाही, हे तर जनावरून बी बेहतर जिंदगी होऊन गेली आमची. मग.
नक्कीच आपण बघतोय की अजूनही काही महिला आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगणार, काय काय काम तुम्ही करता नेमकं आणि कशा पद्धतीने पिण्याच्या पाण्यासाठी तुम्हाला भटकावं लागतंय?
आम्ही बांधकामच्या कामावर जाता दादा, पण आम्हाला खालून अंडा अंडा भरीसन पाणी आणा पडतो. आम्हा आमच्या घरी पाणी राहत नाही प्याले. आणि बोरिंगच्या पाणी बी पाचशे आणि आठशे रुपये महिना सांगता सांगता देणारे, पण पाणी भेटत नाही आम्हाला पंधरा पंधरा दिवस, आठ आठ दिवस. आम्हाला एवढा त्रास आहे पाणीचा की गैर त्रास आहे. आमच्या मुलं बाळांना बी त्रास होतो. ते बोरिंगच्या पाणीनं सर्व सार येतं, पोरे आजारी पडतात.
नक्कीच आपण बघतोय की खरं तर नगर रचना विभागाच्या वतीने महापालिका क्षेत्रात विविध पाणी पुरवठ्याच्या योजना या राबवल्या जातात आणि महानगरामध्ये खरं तर पिण्याचं पाणी जे आहे ते पुरवलं जातं. मात्र जळगाव शहरात महापालिका क्षेत्रात असलेल्या या सिद्धार्थनगर भागात गेल्या दोन दशकापासून म्हणजे जवळपास वीस वर्षापासून या ठिकाणी पिण्याच्या पाण्यापासून खरं तर येथील नागरिक हे वंचित आहेत. त्यामुळे आता या नागरिकांना पिण्याचं पाणी केव्हा मिळणार ही प्रतीक्षा जी आहे या नागरिकांना लागलेली आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.